नमस्कार, रामराम मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण दही, सोडा, इनो, तांदळाचं पीठ काहीच न वापरता हा डोसा बनवणार आहे. अगदी झटपट, कमीत कमी वेळामध्ये आणि चवीला भन्नाट असा हा डोसा लागतो. आणि याच्यात काहीच असं जास्त साहित्यसुद्धा नाही आणि एकदम एकदम म्हणजे एकदम झटपट बनतो. तर चला सुरुवात करूया. इथे मी एक कप रागीचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये अडीच कप पाणी घालायचं आहे. जर तुम्हाला जास्तच डोसा कुरकुरीत बनवायचा असेल तर तुम्ही जास्त पीठ पातळ करायचं आहे तेच कन्सिस्टन्सी, आणि जास्तच मऊ करायचं असेल किंवा थोडंसं मऊ असेल तर थोडंसं अशी कंसिस्टन्सी ठेवा. मी मऊच डोसा बनवणार आहे. हा डोसा खायला छान लागतो. आता इथे मिक्स करून घ्यायचं, गुठळ्या न होणार याची काळजी घ्या आणि पंधरा ते वीस मिनिटं हे बाजूला ठेवून द्यायचं आहे. हे आहे ना जास्त पीठ भिजत ठेवायचं नाही आहे, पटकन बनवायचं. पंधरा ते वीस मिनिट ठीक आहे, इतक्याच वेळ ठेवा, जास्त वेळ ठेवू नका. परत एकदा बघा पीठ सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, कारण आहे ना जास्त वेळ ठेवल्यामुळं पाणी वरती आणि पीठ खालती असं होतं. तर चवीपुरतं मीठ घालायचं. आता याच्यामध्ये एक ठेचा बनवून आपण घालणार आहोत. अगदीच थोडासा अद्रक, जिरे, मिरची, कढीपत्ता आणि लसणाचा असा एक जाडसर ठेचा बनवायचा आहे. तुम्ही विदाऊट ठेचासुद्धा बनवू शकता, पण थोडीशी चव येण्यासाठी हा तिखट असेल तर जास्त, तुम्हाला तिखट आवडत नसेल तर तुम्ही मिरची स्किप करू शकता आणि बनवू शकता. आणि दिसायलासुद्धा असं कलरफुल छान वाटतं, त्याच्यामुळे हा ठेचा घातलेला आहे. आता आपण ह्याच्यासोबत खाण्यासाठी चटणी बनवून घेऊयात. तर ही आहे ना शेंगदाण्याची चटणी बनवणार आहे, खोबऱ्याची नाही. तर इथे एक वाटी भाजून त्याचं सल टलफारं सोलून घेतलेले शेंगदाणे आहेत आणि थोडंसं डाळगा घेतलेला आहे. तर तुम्ही जितकी चटणी बनवता तितकी मिरची, अद्रकचा तुकडा घालायचे आहेत, सात ते आठ लसूणच्या पाकळ्या घालायच्या, जिरे घालायचे, चवीपुरतं मीठ घालून थोडंसं पाणी घालायचं आणि मिक्सरला वाटून घ्यायचं. ही चटणी खाण्यासाठी पातळच असते, त्याच्यामुळे जास्तही पातळ नसते, पण अशा पद्धतीने तुम्ही पाणी घालून हे वाटून घेतलं तरी ह्या च डोशाबरोबर आहे ना शेंगदाण्याची चटणी खूप म्हणजे खूपच छान लागते. सगळ्यात महत्त्वाचं, आता आपण तडका घालून घेऊया. कोणत्याही चटणीला ना तडका खूप महत्त्वाचा असतो आणि तडक्याला चटणी खूप छान चव येते. इथे बघा डाळ घातलेली आहे, थोडीशी हिंग घातलेली आहे, मोहरी घातलेली आहे, कढीपत्ता, थोडंसं हिरवी मिरची घालायची आहे आणि मस्त व्यवस्थित थोडंसं एखादा मिनिटभर इकडे तिकडे परतवून घ्यायचं आहे. मस्त हलवून कडक असा तडका घालायचा, म्हणजे की चरचर असा तडका झाला पाहिजे. बघू शकता तुम्ही. आणि पा अगदी कमी कमी वेळ म्हणजे अगदी पाचच मिनिटात हा च ही चटणी तयार होते आणि डोशालासुद्धा अगदी कमी वेळ लागतो. तुम्ही ही जेवणासाठी किंवा मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा बनवू शकता, असं नाही आहे की फक्त टिफिनसाठी नाश्त्यासाठीच बनवलं पाहिजे. तर बघा आता तिकडे एक तवा घेतलेला आहे आणि त्याला तेल लावून घ्यायचं. परत एकदा पीठ हलवून घ्यायचं, जेणेकरून पाणी आणि पीठ वेगळं होणार नाही आहे. मस्त ज्यावेळेस हा डोसा घालतो ना त्यावेळेस गॅसची फ्लेम हाय ठेवायची, म्हणजेच की जो डोसा आपला तड जाळी जाळीदार बनेल व्यवस्थित असा. बघू शकता कडेने डोसा पसरवून घ्यायचा आणि हे तुम्ही डोसा दोन्ही साईडने भाजून घेऊ शकता, पण इथे एकाच साईडने मी भाजणार आहे. दोन ते तीन मिनिटासाठी हा जो डोसा मस्त असा भाजून घ्यायचा. जाळी किती छान पडले बघा. तर मी ते एक डोसा करून दाखवले. अशाच पद्धतीने आपण सर्व डोसे करून घ्यायचे. अगदी कमी वेळ लागतो, खूपच कमी वेळ लागतो. कधी तुम्हाला रात्रीचं हलकंसं जेवण करायचं असेल तर तुम्ही हा असा हा डोसाचा वापर करू शकता, किंवा सकाळी मुलांना टिफिनला देण्यासाठी सुद्धा तुम्ही रात्री थोडीशी तयारी करून वेळ ठेवली तरी जास्त वेळसुद्धा लागत नाही याला. बघू शकता जास्त पीठ वगैरे भिजवायची सुद्धा गरज नाही आहे. तर कसा वाटला हा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असेल लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. बाय.